नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. अविनाश ब्राह्मणकर यांच्या दावेदारीने मतदारांमध्ये पसरली परिवर्तनाची लाट. परिवर्तन यात्रेला उत्स्फूर्त प्रतिसाद. तोंडावर येऊन ठेपलेल्या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने अतिमोलाच्या साकोली विधानसभा क्षेत्रात अविनाश ब्राह्मणकर यांच्या दावेदारीने तसेच सध्या क्षेत्रातील तीनही तालुक्यात सुरू असलेल्या त्यांच्या परिवर्तन यात्रेला जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद बघता क्षेत्रातील मतदारांमध्ये परिवर्तनाची लाट पसरल्याचा जनमानस आहे. तसेच गावागावातील मतदारांच्या एकसुराने विरोधकांची डोकेदुखी वाढविली आहे. सध्या विधानसभा निवडणुकीचे पडघम वाजण्याच्या मार्गावर असून आपल्याला उमेदवारी मिळावी याकरिता सर्वच राजकीय व प्रादेशिक पक्षात इच्छुक असणाऱ्यांनी जनसमुदायांशी संपर्क, यात्रा, भेटीगाठी, विविध कार्यक्रम, उपक्रम सुरू केले आहेत. साकोली विधानसभा क्षेत्रात महायुती आघाडीतील भाजपकडून अनेक इच्छुक उमेदवार रिंगणात उतरले असले तरी भंडारा जिल्हा परिषदचे विद्यमान जिल्हा परिषद सदस्य अविनाश ब्राह्मणकर यांनी साकोली विधानसभा क्षेत्रात आपली दावेदारी ठोकली आहे.
नवीन चेहरा यायला पाहिजे. नवीन चेहरा, नवीन ऊर्जा, नवीन हिंमत, नवीन ताकद जोपर्यंत येणार नाही.
कमी अधिक महिनाभरापूर्वी अविनाश ब्राह्मणकर यांचे महाराष्ट्र सरकारच्या 5 योजनांबाबत महाराष्ट्र सरकारचे आभार प्रदर्शित करणारे बॅनर क्षेत्रात झळकले आणि बॅनर झळकताच क्षेत्रात अविनाश ब्राह्मणकर यांच्या दावेदारीच्या चर्चेचा वणवा पेटला. त्यानंतर अविनाश ब्राह्मणकर यांनी साकोली विधानसभेसाठी कंबर कसून क्षेत्रात कार्यकर्त्यांची बैठक घेऊन झंझावात दौरे यात्रेला सुरुवात केली. वज्रमूठ परिवर्तन यात्रा साकोली विधानसभा क्षेत्रातील तीनही तालुक्यात सुरू झाली. कार्यकर्त्यांची बैठक, वज्रमूठ परिवर्तन यात्रेला क्षेत्रातील मतदार जनतेचा भरभरून मिळणारा प्रतिसाद यावरून अविनाश ब्राह्मणकर यांच्या दावेदारीने मतदारांमध्ये परिवर्तनाची लाट पसरत असल्याचे भासून येते. याआधी सुद्धा गत जिल्हा परिषद निवडणुकीत दिघोरी मोठी जिल्हा परिषद क्षेत्रातून उमेदवाराची शोधाशोध सुरू असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून अनपेक्षित अविनाश ब्राह्मणकर यांचे नाव पुढे आले होते. त्यांचे नाव पुढे येताच विरोधकांचे धाबे दणाणले होते. झंझावत प्रचार, नुक्कड सभा आणि त्यातून मने जिंकणारे ब्राह्मणकर यांचे संभाषण यातून अखेर अविनाश ब्राह्मणकर यांचा विजय झाला होता. अगदी तीच स्थिती आता साकोली विधानसभा क्षेत्रात दिसून येत असल्याच्या चर्चा सध्या चावडीवर मतदारांमध्ये रंगू लागल्या आहेत. क्षेत्रातील तीनही तालुक्यातून साकोली आणि लाखनी तालुक्यात महायुतीचा जनाधार तुलनेत आहे. मात्र यात लाखांदूर तालुका निर्णायक ठरत असल्याने अविनाश ब्राह्मणकर यांच्यासह कार्यकर्त्यांनी या तालुक्यात जनाधार वाढवण्यासाठी कंबर कसली आहे.
या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही सगळ्यांना एकच गोष्ट सांगायचा प्रयत्न करतोय की मागच्या 25 वर्षांपासून आपण आपली पूर्ण ताकद एकाच व्यक्तीला दिली, एकाच व्यक्तीला आपण आमदार बनवलं, त्यांनाच आपण खासदार बनवलं. ते कधी सत्तेमध्ये राहिले, कधी विरोधामध्ये राहिले. आणि या 25 वर्षाच्या काळामध्ये ज्या जनतेने ताकद दिली.